श्री स्वामी समर्थ. कधी कधी आपल्याला वाटतं आपल्या लहान सहान कृतीचा काही फरक पडत नाही, पण भगवंताचा दरबार वेगळाच असतो. इथे मनापासून केलेल्या सेवेला, श्रद्धेला आणि भक्तीला नेहमीच उत्तर मिळतं. ही कथा आहे एका गरीब पण भक्त माणसाची, ज्याच्या तहानलेल्या जीवाला पाणी द्यायला कुणी नव्हतं, पण त्याच्या भक्तीला ओळखणारा एकच होता, श्री स्वामी समर्थ. आजच्या या कथेच्या माध्यमातून जाणून घेऊया स्वामी समर्थांनी कसं एका साध्या भक्तांची परीक्षा घेतली आणि मग स्वतः प्रकट होऊन त्याच्या जीवनाला नवी संजीवनी दिली. ही फक्त एक गोष्ट नाही, ही श्रद्धेची, सेवाभावाची आणि भगवंताच्या करुणेची अनुभूती आहे. कथा खूप सुंदर आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. स्वामी समर्थांच्या अक्कलकोटच्या मठात गारवारा वाहत होता. झाडांच्या पानांवर टपकणाऱ्या थेंबांचा आवाज आणि भोवतालच्या शांतीत स्वामी समर्थ महाराज वडाच्या झाडाखाली ध्यानस्थ बसले होते. गावकरी त्यांच्या पायाशी बसले होते. भक्तगण जप करत होते, पण त्यांचं लक्ष मात्र एका आजारी थकलेल्या गायीकडे होतं. एक म्हातारी रुढी, तिच्या कपाळावर खोल जखम होती. कोणीतरी काठी किंवा दगड मारला होता. ती रक्ताळली होती. तिचा श्वासही धाप लागल्यासारखा चालू होता. ती अंगणात एका कोपऱ्यात बसली होती एकटी. गावात कुणीही तिच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. ही काय उपयुक्त नाही आता, असं म्हणून तिला झटकून दिलं गेलं होतं. पण महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं. ते उठले, आपली भगवी चादर एका बाजूला ठेवली आणि हळूहळू त्या गायीजवळ गेले. लोकांना आश्चर्य वाटलं, महाराज काय करताय? ती तर फक्त एक म्हातारी रुढी आहे. कोणी कुजबुजलं, पण महाराजांनी ऐकलं नाही. ते तिच्या पुढे वाकले, तिला हळूच हात लावला. तिचं कपाळ कुरवडलं आणि स्वतःचं अंशतः भगवंताचं अत्तर त्यावर बांधलं. तेव्हा एक लहान मुलगा म्हणाला, महाराज, ती तर जनावर आहे, तुम्ही एवढं प्रेम का करत आहे तिच्यावर? स्वामी हसले नाही, रागावले नाहीत. त्यांनी त्या मुलाला जवळ बोलवलं. मग सर्व गावकऱ्यांना एका मोठ्या झाडाखाली बोलवलं. स्वामी महाराज शांत पण खोल आवाजात म्हणाले, ही गाय नाही, ही माझी आई आहे. आणि आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझी स्वतःची. मी जे अनुभवलेलं आहे ते तुम्ही आज ऐकणार आहेत. सगळ्यांच्या कानात ती वाक्य घोळली, स्वामी समर्थ स्वतःची गोष्ट सांगणार आहे. तेव्हा सगळे गप्प झाले. पाऊस थांबला होता. फक्त झाडांवरून टपकणारे थेंब आणि स्वामींचा आवाज होता. स्वामी समर्थ महाराज रुढ्याला भेटताना सांगतात त्यांचा पूर्वजन्म, गायीशी असलेलं नातं आणि त्यांची वेदना. स्वामी समर्थ महाराज वडाच्या झाडाखाली बसले होते. रुढी त्यांच्या पायाशी निजलेली, कपाळावर चंद्रकोर जखम.
पण चेहऱ्यावर शांतता. गावकरी सगळे आजूबाजूला बसले होते. मुलं, म्हातारी माणसं, बायका, सगळ्यांना आज वाटत होतं काहीतरी वेगळं घडणार आहे. स्वामी म्हणाले, मी एकदा जन्म घेतला होता एका खेड्यात. गोठा होता, गायी होत्या, बैल आणि माणसं, पण साधी भोळी. त्या घरात मी साधू म्हणून राहायला आलो होतो. अंगावर फाटलेलं भगवं वस्त्र, हातात कमंडलू आणि डोळ्यात फक्त भक्ती. लोक मला भाकर, दूध द्यायचे. मी त्या गायीच्या गोठ्यात बसायचो. त्यांचं लाडानं नाव घेऊन बोलवायचो, गंगा, गौरी, सीता, राणी. तिथे एक रुढी होती, म्हातारी, पण भारी गोड. तिच्या डोळ्यात माणसासारखं माया होतं. मी तिच्या जवळ बसायचो. ती माझ्या अंगावर जीभ फिरवायची. मी हसून म्हणायचो, आई ग, काय तू माझं प्रेम ओळखत आलीस. एके दिवशी गावात दुष्काळ पडला. लोक पाण्यासाठी रडू लागले. जनावर भुकेनं मरू लागली आणि माझी ती रुढी 3 दिवस उपाशी होती. कोणी तिला तोंड देखील पाहिलं नाही. स्वामीच्या डोळ्यात अश्रू आले. गावकरीही घाबरले. चौथ्या दिवशी मी तिच्या जवळ गेलो. ती तडफडत होती. तिच्या डोळ्यात एकच भावना होती, कोणीतरी तरी मला एक घास द्यावा. मी माझ्या हातातल्या कमंडलातून थोडा अर्धा उरलेला दुधाचा घोट तिच्या तोंडात टाकला आणि ती माझ्या मांडीवर डोकं ठेवून शेवटचा श्वास घेतला. सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्या दिवशी मला कळलं, जेव्हा गाय मरते तेव्हा पृथ्वी हलते, कारण ती आई मरते. आणि मी त्या रुढीची कबर गोठ्याच्या मागे केली. तिथं मी बसून 3 दिवस काही खाल्लं नाही. लोक म्हणाले, तो साधू वेडा झालाय. पण मला फक्त तिच्या प्रेमाची तहान होती. स्वामींचा स्वर थरथरत होता. हीच ती रुढी आहे. तीच माझ्या पुढे आहे. या जन्मात पुन्हा भेटली आहे. तिचं कपाळ फोडलं गेलं, तिच्यावर दगड मारले गेले आणि म्हणून मी आज गप्प बसलो नाही. मी तिचं दुःख उचलतोय. गावकरी आता घाबरले. कोणी डोळे पुसले, कोणी गायीकडे पाहून लाजले. स्वामी पुढे म्हणाले, ज्या घरात गायीला स्थान नाही तिथं लक्ष्मी राहत नाही आणि जिथं जखमी जनावराला प्रेम दिलं जातं तिथं मी स्वतः राहतो. कारण मी आहे पण माणूस नाही. मी त्या गायीतला आत्मा आहे. स्वामी समर्थ महाराजांची कथा ऐकून गावकऱ्यांच्या मनात काहीतरी हललं होतं. एका मागोमाग सगळ्यांचे डोळे पाणावले होते. ज्या गायीकडे कोणी पाहिलंही नव्हतं त्या रुढीभोवती आता गावकऱ्यांची गर्दी झाली होती. त्या दिवशी प्रथमच गावातील एक म्हातारी बाई पुढे आली. ती ओवाळली रुढीला आणि म्हणाली, माफ कर ग बाई, आम्ही तुझं काही पाहिलंच नाही. तू आई आहेस आई. मग दुसरी बाई एक लोटाभर दूध घेऊन आली. एक मुलगा पान घेऊन गेला. तिच्या खाली अंथरायला. कोणीतरी वैद्यालाही बोलावलं. स्वामी महाराज शांत हसले. त्यांनी डोळे मिटले.
तेव्हा गावात पहिल्यांदा एक नवीन गोष्ट झाली. माणसं एक प्राणी समजून नव्हे, एक जीव समजून वागू लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी रुढी थोडी उठली. तिला दूध प्यायला दिलं गेलं. तिच्या कपाळावरची पट्टी स्वामींनी स्वतः बदलली. गावातल्या छोट्या मोठ्या गायी एकत्र जमल्या आणि स्वामींनी गावात एक मोठं व्रत घोषित केलं. आजपासून जो पहिला घास शिजेल तो गायीसाठी असेल. जी पहिली पाण्याची वाटी भरली जाईल ती गोट्यात जाईल आणि जिथंही रुढी विसावा घेईल तिथंच मी रोज ध्यानधारणा करीन. गावकऱ्यांनी मान डोलावली. कोणी काही विचारलं नाही, फक्त नम्रपणे मान खाली घातली. त्या रात्री एक चमत्कार घडला. रात्रीचा वेळ, सर्व झोपलेले, रुढी अंगणात निजलेली, स्वामी तिच्या पाठीशी ध्यानात. तेव्हा एक मंद प्रकाश तिच्या कपाळातून उमटू लागला. स्वामींनी डोळे उघडले, हसले, तू आलीस ग पुन्हा आणि आज तू मुक्त झालीस. त्या दिवशी सकाळी रुढी शांतपणे मरण पावली, पण चेहऱ्यावर एक गोड हास्य होतं. म्हणतात, ती मेली नाही, ती मुक्त झाली. स्वामींचं वरदान होतं. 10व्या दिवशी स्वामी म्हणाले, या गावात मी आभास ठेवतो. जिथं रुढीचं पान पडलं तिथं आजपासून कोणी गाय किंवा जनावर उपाशी राहणार नाही. ही जागा पवित्र राहील आणि जो येथे श्रद्धेने येईल त्याच्या अंतःकरणात दया निर्माण होईल. गावाचं नाव गौरायण पडलं आणि तिथं दरवर्षी गाय पूजन दिवस साजरा केला जातो. स्वामी समर्थांनी एक जखमी रुढीला मायेचं आवरण दिलं आणि सर्वांना शिकवलं, जिथं दया असते तिथंच देव असतो. गावभर सन्नाटा, पण कुणालाही शोक नव्हता, कारण ती मुक्त झाली होती. स्वामी म्हणाले, ज्यांच्या जीवात मायेची दिव्य झळाळी असते त्याला मृत्यू होत नाही, तो शाश्वत होतो. स्वामींनी रुढीला एक चितेवर न ठेवता गावच्या एका मोठ्या झाडाखाली पुरायला सांगितलं. त्या झाडाखाली आजही दर श्रावणात फुलं वाहिली जातात. गावकऱ्यांना वाटलं स्वामी आता दुसऱ्या गावाला जातील, पण ते 21 दिवस त्या झाडाखाली ध्यान करत बसले, रुढीच्या आठवणींना सामावून घेत. त्या दिवशी त्यांनी एक शिष्याला बोलवलं आणि म्हटलं, ही रुढी नव्हती फक्त गाय, ती माझी आई होती. मी त्याला पाण्यात पाहिलं होतं, वेदनेत पाहिलं होतं आणि आज ती मुक्त झाली. गावकऱ्यांनी त्या झाडाच्या नावावर गावाचं नाव ठेवलं, गौरायण. गौ म्हणजे गाय आणि रायन म्हणजे निवास. स्वामी म्हणाले, या गावात जन्म घेतलेली कोणतीही गाय उपाशी मरणार नाही आणि जो मनुष्य येथे येईल त्यांच्या अंतःकरणात दया उत्पन्न होईल. आज 150 वर्षानंतर गौरायण गावात एकही जनावर रस्त्यावर उपाशी नाही. गौरायणच्या वेशीवर एक फलक लागलेला आहे, जिथं दया असते तिथंच देव असतो. श्री स्वामी समर्थ. आपल्याला माणसावरच नव्हे तर प्रत्येक सजीवावर माया ठेवता आली पाहिजे. करुणा हीच खरी पूजा आहे आणि स्वामी समर्थ यांच्यासारखे गुरु आजही आपल्याला जीवनात दया जागृत करत असतात.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कथा आवडली असेल तर कथाला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.